New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आंतरजातीय विवाह करण्यास मदत केल्याच्या रागातून इचलकरंजी नजीक कबनूर इथं शनिवारी प्रमोद शिंगे आणि अश्विनी शिंगे या दाम्पत्यावर कोयत्याने खुनी हल्ला झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गतीनं तपास करून जमीर मुलानी, आर्यन मुलानी, सुमित सागर चिंचवाडे या तिघांना अटक केली, तर एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. यापैकी अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं 24 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणाऱ्या प्रमोद शिंगे यांच्या मित्रानं जमीर मुलानी यांच्या मुलाशी आंतरजातीय विवाह केला आहे. यासाठी प्रमोदनं मदत केल्याचा राग मुलानी पितापुत्रांना होता. या रागातून जमीर मुलानी, आर्यन मुलानी, सुमित चिंचवाडे आणि एक अल्पवयीन मुलगा अशा चौघांनी शनिवारी कबनूर ग्रामपंचायत समोर प्रमोद आणि त्याची पत्नी अश्विनी या दोघांवर कोयत्याने खुनी हल्ला केला. तसंच प्रमोदच्या चारचाकी वाहनाची तोडफोड करून नुकसान केलं आहे. या प्रकरणी प्रमोद शिंगे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी गतीनं तपास करून हल्लेखोर जमीर मुलानी, आर्यन मुलानी, सुमित चिंचवाडे या तिघांना अटक केली, तर अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं 24 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आंतरजातीय विवाहास मदत केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे, तरी हल्ल्यानंतर उलटसुलट चर्चा रंगली आहे.